प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची, लोकप्रतिनिधी कोण हवा, विद्यमान खासदारांचं काम चांगलं आहे का, जे माजी खासदार होते 15 वर्ष त्यांनी या मतदारसंघामध्ये केलेल्या कामावर समाधानी आहेत का, आणि मोदी सरकार शेतकऱ्यांसाठी काय करतोय त्यांच्या कामावर लोक समाधानी आहेत का. आपण आता ज्या ठिकाणी आहोत या सगळ्या भगिनी इथं कांदा कापण्याचं काम करतात, कांदा काटण्याचं काम करतात, कांदा काढणीचं काम करतात. सर्वसामान्य लोक आहेत, त्यांच्या दररोजच्या व्यथा खूप असतात. यांच्या समस्या काय आहेत, त्यांना देशाचे पंतप्रधान कोण आहे हे बहुधा माहिती असावं, आपण जाणून घेऊया. ताई नमस्कार. ताई तुम्हाला बोलता येतं? ताई तुमचं नाव काय? नाव हे ताई नाव पण सांगत नाही.
नाव सांग ना
चला आपण दादांना बोलतो करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विलास जगताप.
आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे, काय या निवडणुकीमध्ये कशी परिस्थिती राहील? सुरुवात करूया आपण केंद्र सरकारच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, काय समाधान आहे. आमच्या शेतीला काय सर्व काही सगळं महागडच आहे ना. आम्हाला खत औषध स्वस्त पाहिजे.
आता आपण कांदे काढतो, कांद्याला बाजारभाव आहे?
बाजार आहे आता 16-17 रुपये, त्यात परवडत नाही ना. शेतीला भरपूर खर्च आहे अहो.
मग आता केंद्रामध्ये सरकार कुठलं पाहिजे?
तर काय कोणतं सरकार असलं तरी आम्हाला आहे ना, आमच्या शेती उपयोगी ज्या वस्तू आहेत, म्हणजे खते आहेत, औषधे आहेत, पेट्रोल आहे, या वस्तू आम्हाला स्वस्त झाल्या पाहिजेत. मोदी सरकार 2000 देत, 2000चं काय करायचं घेऊन? 2000 कुठं जातात कळतात का? गोण आता त्यावेळेला 2010-15ला गोण होती 700, 800, 1000 रुपये DAPची वगैरे, 10-26. यांची आता झाली 1800, 1900, 2000 रुपये किंमत. काय परवडत नाही ना साहेब, बरोबर आहे की नाही? शेती आम्हाला जे पूरक भांडवल आहे किंवा जे वस्तू आहेत या स्वस्त झाल्या पाहिजेत.
आपण शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतो, परंतु आज जगाचा पोशिंदा संकटात आहे.
अडचणीत आहे, अडचणीत आहे ना, बरोबर आहे.
मग यांना अडचणीतून बाहेर कुठलं सरकार काढेल?
अडचणीतच आहे.
शरद पवार की मोदी?
शरद पवार साहेब, शरद पवार साहेब, बरोबर.
शरद पवार. आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहत आहे. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
त्यांना ओळखता?
मग
कसं आहे गडी?
हा, काम चांगले आहे.
काम कसं आहे?
सध्या तर काम चांगलेच आहे केंद्र बिंद्रात तर.
भाषण खूप चांगलं करतात.
भाषण तर चांगलंच करतात, पण शेतकऱ्यांच्या व्यथा पण त्यांनी मांडल्यात.
आता वक्तृत्व नेतृत्व खूप चांगलं आहे, कर्तृत्व?
कर्तृत्व आहेच ना हो, आहेच कर्तृत्व, कर्तृत्व चांगलंच आहे.
आता माजी खासदार शिवाजीराव आढळराव 15 वर्ष खासदार होते, बहुतेक पुन्हा या निवडणुकीला ते उभे राहू शकतात.
आमच्याकडे तर काय कधी भेटच नाही दिली साहेब त्यांनी.
आढळरावांनी.
हा ना.
कोल्हे साहेब किती वेळा आले?
कोल्हे साहेब आता आले होते, आता या कारखान्याचे, पण त्याच्यानंतर काही गावात तर आमच्याकडे नाही अजून आली गावात.
कधी आले होते? कारखान्यावर आले ते, मग आढळराव आले नाही,
आढळराव पण नाही आलेली, नाही आली अजून तर नाही आले कोल्हे साहेब.
कोल्हे पण नाही आले.
आता इथून पुढे येतील नाही का?
आता दोघांपैकी जर दोघांचा सामना झाला, कोल्हे आणि आढळराव सामना झाला, तर कोण निवडून येईल?
कोल्हे साहेबांचं कसं आहे, थोडं शेतकऱ्यांच्या बाबतीत वगैरे प्रश्न उचललेले आहेत, त्याच्यामुळे लोकांना थोडं गाड्या हे मालक वगैरे संसदेत मांडताय शेतकऱ्यांविषयी, त्याच्यामुळे थोडंसं आहे आणि वक्तृत्व वगैरे चांगलेच आहे कोल्हे साहेब.
आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. सत्यशील शेरकर शरद पवारांच्या संपर्कात आहे. सत्यशील शेरकर यांना उमेदवारी शरद पवारांनी दिली तर निवडून येतील का?
येतील ना, नक्कीच येतील.
आमदार अतुल बेनके, सत्यशील शेरकर, माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके असा चौरंगी सामना झाला, काय चित्र पाहायला मिळेल?
येतील ना, मग दादांचा फायदाच होईल ना त्याच्यात.
शेरकर निवडून येईल?
येतील 100%.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी तुमच्या गावासाठी काही केलंय का?
केले ना, भरपूर केले, आमदारांनी पण केले ना.
मग त्यांना पाठिंबा नाही?
आता पाठिंबा काय जनतेचा कल हो, काय सांग.
तुमचा कल कुठे?
<laughs> आमचा कल आता दादांकडेच.
सत्यशील दादांकडे.
हा, बरोबर ना.
सत्यशील शेरकरांनी कारखाना चांगला चालवलाय?
एक नंबर.
सुरुवातीला असं म्हटलं जायचं, सत्यशील शेरकर शेठबाबांच्या निधनानंतर, अण्णांच्या निधनानंतर कारखाना चांगला चालवेल का, अशी सगळ्यांना शंका होती. आज कारखाना चांगला चालवलाय म्हणजे त्यांच्या कार्यकर्तृत्वाची ती एक चुणूक आहे.
बरोबर आहे, चांगलं चालवलंय कारखाना.
आमदार झाले तर तालुका चालवतील?
चालवतील ना, 100%, 100% चालव करतील ना साहेब, करतील ना आता.
शेतकऱ्यांसाठी काही करतील का? आपण पाहतोय आता सध्या लोकसभेच्या निवडणुका आहेत, परंतु विघ्नहर कारखान्याच्या सत्यशील दादा शेरकर जर विधानसभेला निवडून आले, सॉरी उभे राहिले तर ते निवडून येतील असंही म्हणणं आहे. आता आपल्यासोबत एक ताई आहेत, कांदे काढतायत. आपण जरा ताईंशी गप्पा मारू. आपण आता खाली बसूया. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
वृंदा संतोष काळे.
कुठलं गाव?
धालेवाडी.
घरी कोण कोण असतं?
सासू सासरे, नवरा, दीर दीर.
एखादा उखाणा येतो? उखाणा येतो?
उखाणा आता लई येतं, हे करावं लागल.
ताई उखाणा येत? महाराष्ट्रीयन माणसं आहे, जुन्नर तालुक्यात मार आठवा एखादा.
मंगलमूर्ती मंगल माते वंदन करते तुला, संतोषरावांचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद असावा.
ताई म्हणजे तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने बोलता येत. आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. खासदार अमोल कोल्हे निवडून येतील का शिवाजी आढळराव निवडून येतील?
कोल्हे, कोल्हे साहेब.
कोल्हे निवडून येतील. कशामुळे?
आहे कोल्हे साहेबांना आता ओळखतात सगळे.
तुम्ही ओळखता का?
हो.
तुम्ही त्यांना कधी पाहिलं?
मी पाहिलं आता इथं आलते एकदा.
कुठल्या गावात?
इथं आलते ना एकदा धालेवाडीमध्ये.
धालेवाडीमध्ये आले.
हो, आलते.
कोल्हे निवडून येणार?
येऊ द्या, येतील येतील. आता काय कुणी निवडून आलं तरी काय आमच्या मालाला बाजार भेटावं फक्त, आमची हीच अपेक्षा आहे, बाकी दुसरी काही अपेक्षा नाही.
शेतीमालाला बाजारभाव नाही?
हा नाही, हे कांदा ना आज बाजार आहे, उद्या कांदे सगळ्यांचे कांदे निघायला आले का बाजार खाली येणार, 100 येणार, 90 येणार, मग काय परवडणार आहे आम्हाला? आज बाई
देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
देशाचे पंतप्रधान कोण? मोदी साहेब आहेत, कोण?
मोदी साहेबांच्या कारभारावर खुश का ना खुश?
मोदी साहेबांच्या कारभारावरती खुश काय आता मोदी साहेब आहे काय तर काय सांगावं तुम्ही, मोदी साहेब देतात 2000 रुपये देतात, हे देतात, ते देतात, पण काढतातच ना कुठून ना कुठून बाहेर. हो.
एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं.
काढतातच ते कुठून ना कुठून. शेतकऱ्याला 2000 रुपये तिकडून देतात, इकडे GST वाढवला, पेट्रोलचे दर वाढवले, सगळंच वाढवले ना. हो. काय कमी केले त्यांनी?
मग शेतकऱ्यांसाठी कुठला नेता योग्य, शरद पवार की नरेंद्र मोदी?
4 रुपये वाढले तुमचे, तुम्ही 4 रुपये दिले, याचे भाव वाढवले तरी आम्ही सामान्य लोक आहे. शहरातल्या लोकांना कसं 4 रुपये, आता हे कांद्याचा भाव का होईना 500 रुपये झाला तर का तिकडच्या लोकांना जरा त्रास झाला का लगेच शेतकऱ्याला मारायचं, इकडं लगेच बाजार कमी करून टाकायची.
शेतकऱ्यांसाठी कुठला नेता योग्य, शरद पवार की नरेंद्र मोदी?
आता ते नाही आपल्याला सांगू शकत आपण.
या तालुक्याचे आमदार कोण?
आमदार हे हो. तालुक्याची नाही माहिती मला.
आमदार माहित नाही? अतुल बेनके.
अतुल बेनके, हा, सॉरी सॉरी, बेनके.
बरोबर ना? अतुल बेनके आमदार आहेत ना?
हो, आहे.
तुमच्या गावी आलते का?
बेनके साहेब पण आलेले, हो, आलेले.
तुमच्या गावासाठी आमदार बेनकेंनी काही केलंय, असे काही कामं आठवतात का?
मला नाही एवढं, आम्हाला नाही एवढं सांगता यायचं. आता आम्ही काय, आम्ही आता असे शेतातच काम करतो ना, एवढं नाही सांगता यायचं. आता हे पुरुष लोकांना माहिती असतं, आम्ही एवढं.
त्या मावशी म्हणतात रस्ता केलाय.
हो, केलं असेल ना, केलंय, केलं असेल.
विघ्नहर कारखान्याचे चेअरमन कोण आहे माहिती आहे का?
हो, सत्यशील
आता सत्यशील शेरकर या लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा लढवणार आहे असं कानावर येत आहे. शेरकर जर उभे राहिले तर निवडून येतील?
येतील ना निवडून, पण नाही यायला काय झालं, येतात, येतील, येतील ना.
आमदार होऊ शकतात?
होऊ शकतात, काही पाठिंबा त्यांना.
कारखाना चांगला चालवलाय का?
हो, चालेल.
चालवलाय. आपण पाहतोय सर्वसामान्य महिला आपलं मत व्यक्त करताना त्यांना जे वाटतंय ते बोलतायत. विद्यमान खासदार अमोल कोल्हे नारायणगावचे असल्यामुळे आणि परिचयाचे असल्यामुळे अमोल कोल्हेंच्या बद्दल यांना सहानुभूती आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी काही चांगलं न केल्यामुळे लोक नाराजी व्यक्त करतात. सध्या कांद्याला बाजारभाव बरा आहे, परंतु जास्त प्रमाणात जर कांदे निघायला सुरुवात झाली तर कांद्याचे बाजार पडतील असं या ताईंना वाटतंय. पाहूया भविष्य काळामध्ये काय होतंय ते. शेवटी लोकांनी कोणाला निवडून द्यायचं हा त्यांचा प्रश्न आहे. आपण दुसऱ्या ताईकडे जाऊया. ताई, तुमचं नाव काय?
काशीबाई निशोर हुलगे.
गाव कुठलं?
बीड.
बीडचे का? अच्छा, बघा, हे बीडचे म्हणजे मुंडे साहेबांच्या गावचे आहेत. ताई, तुम्हाला शुभेच्छा. आता आपल्या या दुसऱ्या ताई आहेत. ताईंचं गाव कुठलं माहित नाही. बघा, ह्या ताईंना हात जोडलेले आहेत. आता हात हे जोडलेत म्हणजे नरेंद्र मोदींना जोडलेत की मला जोडलेत माहित नाही. ताईंना मराठी बोलता येतं का नाही हे आपण जाणून घेऊया. कांदा काटणीचं काम चालू आहे. ताईंना किती रुपये रोज आहे, तो रोज परवडतो का हा आपण समजून घेऊया. ताई, किती रुपये रोज आहे?
बोलता खरंच.
रोज किती रुपये? महिलांनी सक्षम झालं पाहिजे.
250 रुपये.
देश महिलांसाठी बरंच काही करतोय. जर महिला अशा लाजल्या बुजल्या तर महिला पुढे कशा? काय नाव आपलं?
अरुणा जगताप.
आता लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहेत का?
नाही, अजिबात नाही.
का बरं समाधान नाही?
महिलांसाठी काही नाहीच आहे. म्हणजे महिलांना जे पाहिजे ना की सुरक्षितता अजिबात नाहीये.
काय पाहिजे? तुम्ही आता कांद्याच्या वरात सुरक्षित नाही?
आहे इथे सगळ्या महिलांना थोडी आहे ना, ज्या जॉबला जातात त्यांच्यासाठी काय सुरक्षित?
काय केलं पाहिजे?
त्यासाठी त्यांनी सुरक्षित वाढवली पाहिजे ना महिलांची.
देशाचे पंतप्रधान कोण पाहिजे, कोण वाटतं?
पवार साहेब.
शरद पवार. आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंचं 5 वर्षाचं काम कसं आहे?
चांगलं आहे.
परत निवडून येतील?
<laughs> आता राजकारणाचं एवढं काय सांगता येत महिला.
निवडून आले पाहिजेत का? तुम्हाला काय वाटतं?
आले पाहिजेत.
तुमची पसंती कोणाला?
अमोल कोल्हे साहेब.
अमोल कोल्हेंना. आपण पाहतोय तसे महिलांना त्यांनी त्यांची मतं मांडलीत. कोण हवं, कोण नको, कोण निवडून येईल आपल्याला माहित नाही. आता दुसऱ्या एक आपल्याकडे ताई आहेत. ताईंना बोलता येईल का नाही माहित नाही. आपण ताईंचं नाव काय हे प्रथम समजून घेऊ. ताई, तुमचं नाव काय?
उषा पारवे.
कुठलं गाव?
धालेवाडी.
धालेवाडे. या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे? अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
परत निवडून येतील?
येतील.
येतील. तर दुसऱ्या ताई समोर आहेत. ह्या ताईंचं काय म्हणणं आहे पाहूया. ताई, लाल टोपीवाले ताई बोलतायत काय हा आपण समजून घेऊया. ताईंच्या काय अपेक्षा, इच्छा, सरकार चांगलं काम करतंय का, या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या कारकिर्दीवर ते समाधानी आहेत का? ताई नमस्कार. ताई नमस्कार.
हा, नमस्कार.
काय नाव तुमचं?
सुनीता पारवे.
गाव कुठलं? झालेवाडी.
हा.
घरी कोण कोण असतं?
घरी सगळीच आहेत, पूर्ण कुटुंब.
इथं किती रुपये रोज?
250 रुपये.
परवडतं का?
आता महागाईच्या दृष्टीने कशाच परवडत आहे.
देशाचे पंतप्रधान कोणी माहिती आहे का? देशाचे पंतप्रधान कोणी माहिती आहे?
हा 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 नरेंद्र मोदी साहेब.
त्यांचं काम चांगलं आहे?
हा, काम चांगलंच आहे.
पुन्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले पाहिजेत?
हा.
झाले पाहिजेत. आपल्या विभागाचे खासदार कोणी माहिती आहे?
हा.
कोण आहेत?
अमोल कोल्हे.
कोण झालं पाहिजे खासदार, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
डॉक्टर अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे यांच्याच नावाला तुमची पसंती का?
आता ते नाही सांगू शकत.
आपल्या तालुक्यातले जवळचे म्हणून?
हा.
आपण पाहतोय सर्वसामान्य महिला त्यांना जर वाटतंय मन मोकळं करतायत. आपला प्रयत्न हाच आहे की महिलांनी बोललं पाहिजे, आपली मतं मांडली पाहिजेत. कोण निवडून येईल, कोण पराभव होईल हा भाग वेगळा. समजा ताई म्हणाले कोल्हे निवडून येतील तर ताईंच्या एकट्या मतावर सगळं होईल असंही नाही, किंवा मी म्हणालो कोण दुसरं कोण निवडून येईल असं घडेल असंही नाही. परंतु लोकांनी बोललं पाहिजे, आपली मतं मांडली पाहिजे आणि आपल्या लोकप्रतिनिधी कोण हवा ही भूमिका स्पष्टपणे सांगायला हवी.
आमच्या गावचे सरपंच
दुधवडे, दुधवडे, संजय दुधवडे.
या विभागाचे माजी पंचायत समिती सदस्य कोण आहेत?
माजी पंचायत समिती सदस्य आपले भोपे.
उदय भोपे.
उदय भोपे.
माजी जिल्हा परिषद सदस्य?
माजी जिल्हा परिषद सदस्य म्हणजे आपले हे मावळातले कोण? लांडे.
देवराम लांडे.
देवराम लांडे.
या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य गुलाब पारखे.
गुलाब पारखे, हा.
बरोबर का माझं चुकतोय?
म्हणजे तुम्ही धालेवाडी गट सांगितला नाही ना, माजी जिल्हा परिषद सांगितला.
हो, पण माजी जिल्हा परिषद सदस्य हेच विभागाचे ना. तुम्ही भोपे कुठले सांगितले? इथलेच सांगितले ना. या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
या तालुक्याचे आमदार अतुल बेनके.
कसं आहे त्यांचं काम?
कामकाज चांगलं आहे.
परत निवडून येतील का?
निवडून हा, आता पुढं त्यांनी तिकीट हे केलं तर होऊ शकतंय.
म्हणजे उमेदवारी मिळाली तर निवडून येतील.
हा.
आता लोकसभेची निवडणूक पुण्यात आहे.
हा.
केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी जे काही करतंय, मोदींच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
काय झालं, आता शेतीविषयी बोलायचं झालं तर असमाधानी आहे, कारण कुठल्याच याला बाजारभाव नाही कांद्याला बाजार.
शेतीमालाला बाजारभाव नाही.
हा, शेतीमालाला. जसं अमोल कोल्हे साहेबांनी जसं दिल्लीमध्ये आवाज उठवला प्रत्येक गोष्टीमध्ये, तसं अमोल कोल्हे साहेबांचं कामकाज.
म्हणजे फक्त भाषणं केली किंवा संसदेमध्ये हजेरी लावली तर तो माणूस चांगला?
हा. तसं मानता येत नाही, पण शेवटी त्यांनी जोर लावल्यामुळं प्रत्येक गोष्टीला हे आहेच ना शेवटी.
प्रश्न मांडले, पुढाकार घेतला.
हा, प्रश्न मांडले, हा, पुढाकार घेतला.
आता माजी खासदार शिवाजीराव आढळराव 15 वर्ष खासदार होते.
हा.
15 वर्ष या मतदारसंघामध्ये त्यांनी जी काही कामं केली असतील त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
हा. त्यांनी बी कामं केलेली आहेच शेवटी, पण शेवटी आता अमोल कोल्हे साहेब चांगलं कामकाज आहे त्यांचं.
कामकाज चांगले, निवडून पण येतील.
हा, येणार लय वेळा आहे.
यायला पाहिजे का?
हा, यायला पाहिजे म्हणजे 100%.
आता मागच्या 5 पंचवार्षिकमध्ये ते मतदारसंघामध्ये फारसे फिरकलं नाही, काही काळ कोरोनाचा होता, अशी टीका पण होते ना.
अहो, पण जरी टीका झाली तरी शेवटी आज त्यांनी भरपूर कामकाज केलेलं आहे. संसदेमध्ये आज 16,200 कोटी रुपयांचं हे केलेलं आहे. पुन्हा नाशिक हायवेचं हायस्पीड रेल्वे.
16,200 कोटी रुपयाची मतदारसंघात कामं आणली?
नाही, कामं आणली नाही, मंजूर केलेलं आहे. रेल्वे हायस्पीड कामामध्ये संसदेमध्ये मांडलेलं आहे.
बैलगाडा शर्यत कोणी चालू केली?
बैलगाडा शर्यत आता तसं बघायला गेलं तर अमोल कोल्हे साहेब, जे ते प्रत्येक जण आपापलं वर्चस्व गाजवित आहे, पण शेवटी आता अमोल कोल्हे साहेबांचंच
तुमच्या बाजूला विघ्नहर कारखाना आहे, म्हणजे तुमच्याच गावात विघ्नहर सहकारी साखर कारखाना, निवृत्तीनगर, धालेवाडी. सत्यशील शेरकर विघ्नहर कारखाना चांगला चालवतात का? तुम्ही समाधानी आहे का?
सत्यशील दादा म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये एक नंबर नेतृत्व आहे. विषय म्हणजे आज दादांच्या हातामध्ये कारखाना आहे. दादांचे कामकाज सगळे एकदम ओके, म्हणजे 100% सगळेजण खुश आहेत त्यांच्या कामावर.
सत्यशील शेरकरांशी तुमचा कधी संपर्क येतो?
हा, दादा भेटतात आम्हाला नेहमी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.